नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव महावीर सर्कल येथील ऐतिहासिक कीर्तिस्तंभाचे लोकार्पण. धर्मनगरी बोरगाव महावीर सर्कल येथे काही महिन्यांपासून उभारण्यात येत असलेल्या कीर्तिस्तंभाचे लोकार्पण सोहळा आज मोठ्या दिमाखात पार पडला. संस्कार शिरोमणी आचार्य रत्न श्री 108 कुलरत्न भूषण मुनी महाराज व परमपूज्य 108 श्री उत्तमसागर मुनी महाराज यांच्या दिव्य सानिध्यात यजमान धर्मानुरागी युवा नेते सहकाररत्न उत्तम पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हावले यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण सोहळा धार्मिक वातावरणात मोठ्या उत्साहात करण्यात आला. या लोकार्पण सोहळ्याचे औचित्य साधून प्रारंभी आदिसागर जैन गुंफा येथे सुमारे 110 मुलांचे मौजीबंधन करण्यात आले. या प्रसंगी आचार्यरत्न श्री 108 कुलरत्न भूषण महाराज व परमपूज्य 108 श्री उत्तम सागर महाराज यांनी मुलांना मौजीबंधन करून त्यांच्यावर धर्माचे संस्कार केले. या प्रसंगी बोलताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, सर्वांचे स्वप्न असलेल्या या कीर्तिस्तंभ उभारण्यासाठी जैन धर्माबरोबरच सर्वधर्मीय नागरिकांनी विशेष सहकार्य केले. जैन धर्म हा आपण विश्वधर्म म्हणून समजतो, पण या ठिकाणी धर्म एकत्र आला पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. राजकारण विरहित धार्मिक कार्य केल्यास ते नक्कीच यशस्वी होते आणि याचे उत्तम उदाहरण म्हणजेच हे कीर्तिस्तंभ आहे. आपली भारतीय संस्कृती सर्वांनी जोपासली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळेच आज अखंड हिंदू धर्म जिवंत आहे. देशाच्या संस्कृतीवर मार्गदर्शन करणारे आचार्य तरुण सागर महाराजांच्या नंतर आचार्य कुलरत्नभूषण मुनी महाराज आहेत. अशा यांच्या पावन सानिध्यात या ठिकाणी चालू असलेले हे धार्मिक कार्य आपणा सर्वांसाठीच प्रेरणादायी असल्याचे सांगितले. माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हावले म्हणाले, जैन धर्म हा पवित्र अहिंसा धर्म आहे. धर्माचे आचार विचार यामुळे सर्वांना पुण्य प्राप्त होत असते. सर्वांचे स्वप्न असलेल्या कीर्तिस्तंभ उभारण्यासाठी समाजाबरोबरच सर्व धर्मीयांनी विशेष सहकार्य केलेलं आहे. आज आपला समाज भरकटत चाललेला आहे. या समाजाला एकत्र आणण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र असणे गरजेचे आहे. आज माता बहिणींमुळे समाज टिकून आहे. प्रत्येक पंचकल्याण महामहोत्सव शिबिर, धर्मसभा या ठिकाणी महिलांची उपस्थिती ही लक्षणीय असते. त्यासाठी आज महिलांमुळेच आपला जैन धर्म हे टिकून आहे. पुढील काळात शहराच्या धार्मिक वातावरणात सर्वधर्मीय एकत्र येऊन कार्य करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. गुरुसंस्कार धर्मशिबिर, भारतीय संस्कृती समोशरण, समाजकार्य या विषयावर आचार्य श्री कुलरत्नभूषण मुनी महाराज व परमपूज्य उत्तमसागर मुनी महाराजांनी यावेळी आशीर्वचन केले. या प्रसंगी सुजाता लगारे, स्वरूपाताई पाटील यड्रावकर, भाऊसाहेब पाटील विद्याधर अमन्नावर, अभयकुमार करोले, अभयकुमार मगदूम, राजू मगदूम, डॉक्टर शंकर माळी, अण्णासो बारवाडे, राजेंद्र पाटील, सुनीता हावले, मनोजकुमार पाटील, बाबासो वठारे, बंडू चौगुले, अनुज हावले, संजय हवले, हिराचंद चव्हाण, प्रदीप माळी, अशोक आमन्नावर, बाहुबली बंकापुरे, किरण नरवाडे यांच्यासह दिगंबर जैन समाजाचे सर्व पदाधिकारी, श्रावक श्राविका व सर्व धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.